नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आषाढी एकादशी जवळ आली आहे आणि जिकडे तिकडे विठ्ठल नामाचा गजर सुरू आहे. या विठुरायाचा गजर करताना मी आज तुम्हाला एक सुंदर विठ्ठलाचे भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. दीनदयाळा हे कृपाळा, गाते तुझ्या अभंगा, धाव घे पांडुरंगा. पंढरीनाथ महाराज की जय. दीनदयाळा हे कृपाळा, गाते तुझ्या अभंगा, धाव घे पांडुरंगा, धाव घे पांडुरंगा. दीनदयाळा हे कृपाळा, गाते तुझ्या अभंगा, धाव घे पांडुरंगा, धाव घे पांडुरंगा. पाहिली मी पंढरी, पाहिली मी पंढरी, चंद्रभागेच्या तिरी नाहले. पाहिला मी श्रीहरी, पाहिला मी श्रीहरी, येऊन जन्मा धन्य झाले. उद्धराया शुद्ध कराया माझी या अंतरंगा, धाव घे पांडुरंगा, धाव घे पांडुरंगा. दीनदयाळा हे कृपाळा, गाते तुझ्या अभंगा, धाव घे पांडुरंगा, धाव घे पांडुरंगा. संत तुका चोखोबा, संत तुका चोखोबा, गोरोबा नामा सावता माळी. सखुजना बाईची, सखुजना बाईची भक्ती ही होती साधी भोळी. पुंडलिका परी सख्या श्रीहरी, भेट दे प्रसंग, धाव घे पांडुरंगा, धाव घे पांडुरंगा. दीनदयाळा हे कृपाळा, गाते तुझ्या अभंगा, धाव घे पांडुरंगा, धाव घे पांडुरंगा. सोपान दासारे, सोपान दासारे, असू दे हे नाम नित्य अंतरी. संकट समयतो, संकट समयतो धावून येई सख्या श्रीहरी.
नाम करता भजन करिता घुमवित टाळ मृदुंगा, धाव घे पांडुरंगा, धाव घे पांडुरंगा. दीनदयाळा हे कृपाळा गाते तुझ्या अभंगा, धाव घे पांडुरंगा, धाव घे पांडुरंगा, धाव घे पांडुरंगा. पंढरीनाथ महाराज की जय. मैत्रिणींनो, सध्या आषाढी एकादशीची वारी सुरू आहे आणि या वारीनिमित्त रोज आपण विठुनामाचा गजर ऐकतो. मी तुम्हाला रोज एक एक भजन म्हणून दाखवणार आहे. भेटूया आपण सकाळी 5:30 वाजता. उद्या सकाळी 5:30 वाजता दुसरं भजन ऐकूया. भेटूया परत. खूप खूप धन्यवाद.